कामानिमित्त आठ ते दहा तास बसावे लागते आहे आणि आता तुम्हाला नेक आणि बॅक पेन व्हायला सुरुवात झाली आहे, तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी. नमस्कार, मी डॉक्टर भाग्यश्री, फिजिओथेरपिस्ट. जेव्हा तुम्ही एकाच स्थितीत सलग आठ ते दहा तास बसता तेव्हा तुमच्या मणक्याच्या स्नायूंवरचे ताण वाढायला सुरुवात होते. हे ताण हळूहळू तुम्हाला स्टिफनेस, टाईटनेस आणि पेनकडे नेतात. हो, हे आपण निश्चितच अवॉइड करू शकतो आणि त्याच्यासाठी स्ट्रेचिंग हा बेस्ट पर्याय आहे. चला तर मग आपण एक क्विक स्ट्रेच ब्रेक घेऊया. स्ट्रेच नंबर वन, एक हात डोक्यावर, दुसरा हात पाठीमागे, मान एक बाजूला स्ट्रेच करायचे आणि होल्ड करायचे दहा ते पंधरा सेकंद आणि मग रिलॅक्स. सेम असं दुसऱ्या बाजूलाही करायचं आहे and relax. Exercise number two, दोन्ही हात इंटरलॉक करायचे आणि डोक्याच्या मागे ठेवायचे. एल्बोज मागे स्ट्रेच करायचा आहे, होल्ड करायचा आहे ten to fifteen counts and relax. Stretch number three, दोन्ही हात इंटरलॉक करायचे आहेत, वर घेऊन एक बाजूला झुकायचा आहे, होल्ड करायचा आहे, परत सरळ, असंच दुसऱ्या बाजूला स्ट्रेच करायचा आहे आणि रिलॅक्स.